नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रिंग रूटवर पुन्हा एकदा भीषण अपघात. अपघातात अवजड वाहन अनेक गाड्यांना टक्कर देत झाला पलटी. अपघातात चार ते पाच चार चाकी गाड्या आणि तीन दुचाकी गाड्यांचे नुकसान. रिंग रोड मार्ग अजून सुरू नाही, मात्र वारंवार या मार्गावर अपघात होत आहेत.
वारंवार प्रशासनाला रिंग रोड मार्गावरील सुरक्षा वाढवण्यासाठी निवेदन, मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष. सुदैवाने जीवितहानी नाही, मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नाईन्टी फीट रोड येथे कोळिवली गाव येथे रस्त्याचे काम पूर्णपणे चालू झालेले नाही, तरी सुद्धा प्रशासनाचे याकडे लक्ष नाही. कारण आज या ठिकाणी एका डंपरने चार कार व तीन टू व्हीलर या गाड्यांचे नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने या सर्व गोष्टींची दखल घ्यावी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नाईन्टी फीट रोड येथे कोळिवली गाव येथे या पूर्ण अजूनपर्यंत रस्ता पूर्णपणे चालू झालेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. कारण आज सुद्धा एक डंपरने चार गाड्या आणि त- तीन फोर टू व्हीलर याचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे, पूर्ण डॅश करून झालेलं आहे. या तरी कृपया प्रशासनाने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, कारण जीवितहानी इथे झाली नाही ही सर्वात मोठी गोष्ट आणि इथे मालमत्तेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, तरी कृपया यांनी लक्ष द्यावं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.